नमस्कार, sonali kitchenमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत चार अशा स्वीट कॉर्नच्या रेसिपी. पावसाचं इतकं छान बाहेर वातावरण होतं, पाऊस कधीही असू दे, आपलं खावं वाटतं ते म्हणजे भजी, बटाटा भजी, स्वीट कॉर्न. रस्त्यावर सुद्धा भरपूर अशी गर्दी असते बरं का स्वीट कॉर्नच्या ठेल्यावर. तर हा स्वीट कॉर्न अगदी चार पद्धतीने केले आहेत. बाजार घेऊन येत होते, कांदं, बटाटो, लसूण, मिरच्या अशा. आणि म्हटलं त्या ठेल्यावर इतके छान कणसं होती हिरवीगार. आमच्या मिस्टरांचं म्हणजे पावसाचं वातावरण छान झाले, कणसं तेवढं घे, लय महाग होती, शंभर रुपयाला चार अशी कणसं घेतल्यात, तरीसुद्धा आमच्या आम्ही हायगाय केली नाही. तर चला घरात आल्यानंतर सर्व मंडळी आम्ही एकत्र आलो आणि असं लागलो कणसं सोलायला. तर माझा मुलगा, मुलगी, नंतर माझे मिस्टर सगळीच कामाला लागली आहे स्वीट करण्यासाठी. दिसताना सुद्धा काय भारी दिसते बघा, पैशाच्या मानानेच कणसं सुद्धा छान होती. आपल्याला दुबा जेव्हा आपण खातो गाड्यावर तेव्हा एक कणीस आपल्याला मिळतं ते पंचवीस ते तीस रुपयामध्ये. तर अगदी तसाच मला रेट मिळाला. आता त्यांना चांगलाच भाव आहे, पावसाळा चालू आहे, स्वीट कॉर्नची भरपूर अशी किंमत असते. पण ह्या स्वीट कॉर्नपासून भाजून नसून भरपूर अशी मी रेसिपी केल्यात, म्हणजे चार अशा केल्यात, चारही सुद्धा एकापेक्षा भारी आहेत. तर पहिल्या रेसिपीसाठी असं खाटकूट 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 खाटकूट, अगदी खाटक्याच्या दुकानामध्ये कसं मटण काटलं जातं ना तशाच पद्धतीनं इथं माझं पहिल्यांदा काम चालू होतं. एका कणसाचे असे दोन तुकडे केले, दोनाचे चार असे करून मी इथं तुकडं करून घेतल्यात. बघितलं असेल व्हिडिओमध्ये, अशा पद्धतीने करायचं एक रेसिपी आहे. त्यासाठी कणसापासून ही रेसिपी लय छान झालती बरं का. माझ्या मिस्टर आणि माझ्या मुलगीनं तर भरपूर असंही खाल्लं आहे. अगदी मी व्हिडिओ करता करता सारखं तिचं मधी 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 हात घालायचं चालू होतं. तर हे खाटकूट करून बाजूला ठेवलं आहे. तर दुसरी रेसिपी करायची, ही ताटात काढून ठेवायचं बाजूला, अडचण झाली की बाजूला काढून ठेवायचं. ही कणसं ठेवली बाजूला. एक आम्हाला असं वाटलं अजून एक दहा बारा घेतली असती बरं झालं असतं, पूर्णच उगाच तोंड खवळायसाठी हे घेतलं एवढं. तर हे बघा माझं पोरगं पण लागलं म्हणायला, मला काय जरा वेगळं काय तर करून दे, बडबडायला लागलं होतं काय तर. तर ही घेतलं दुसरं कणीस. दुसऱ्या कणसाचं म्हणजे आपलं रेग्युलर असतं ना, चुटचुट चुट आपण कढईमध्ये भाजतो लिंबू मसाला तेन घालून, त्यासाठी इथं मी सोलून घेत होतं. तर कवळे होते हो, जरा पटपट सोला येत नव्हती. आणि स्वीट कॉर्न कसं असतं, जरा कवळं असतं, गुळचाट असतं, त्यामुळं सोलायला जरा दमवत असतं, वेळ लागला हे सोलण्यासाठी. तर ही मदत करण्यासाठी माझी मुलगीसुद्धा इथं मदत करायला बसली होती बघा. तिचं काहीतरी बोलायचं चालू होतं, गंमत चालू होती, माझ्या मिस्टरांचा व्हिडिओ करायचं चालू होतं, मध्येच ते सुद्धा सोलू लागले मला, म्हणजे पटपट काम होण्यासाठी. तर इथं छान असं सोलासोली काम होतं. प्रत्येकानं आपल्या घरातले मदत केली की पदार्थ करायला किंवा त्या वस्तूला सुद्धा छान चव येत असते आणि आपल्याला करायला सुद्धा बरं वाटत असते. एकटीनं कुठेवर करायचं, जरा दुसऱ्यांची थोडी मदत असली की बरं वाटतं. त्यातल्या त्यात मुलगा मंडळी असतात ना, त्यांनी तर लयच असं माझ्या पोरग्याने बघा किती मदत केली आहे, झाडू मारत आहे. आणि इथं माझी मुलगी बघा काहीतरी करामत करत होते, म्हणजे सशाचं काहीतरी करत होते. आणि माझे मिस्टर लागलं तर म्हणाला अगं उलटं धरलंय सरळ धरलंयस असं चाललं होतं. म्हणजे काम करता करता खेळायचा मूडसुद्धा होता मुलांचा. इकडं मुलगा काम करायला लागला होता, आपलं पण माझं पण काम चालू होतं सोलासोलीचं. आणि त्या पदार्थाला असं छान टेस्ट आलती ना, असं काहीतरी पदार्थ केले ना, असे गमतीदार गोष्टी झाल्याच पाहिजेत, म्हणजे त्या पदार्थाला सुद्धा छान मजा येते आणि खायला सुद्धा आनंद येतो. तरी बघा असं चार प्रकारचे असे चार प्रकार करून घेतले आहेत. एकदा कट केलेले म्हणजे आपण कणीस आहे ते कट करून घेतलं आहे, दुसरं आहे सोलून, हे आहे ते आपण शिजवून घेणार आहोत हळद मीठ घालून, आणि ह्या या भुट्टा करणार आहोत म्हणजे भाजून घेणार आहोत गॅसवर. म्हणजे चार प्रकारचे असे ही रेसिपी आहेत आणि हे चारही सुद्धा एकदम टेस्टी झालत्या, म्हणजे एकापेक्षा एक एकापेक्षा एक अशा चारीच्या चारी झालत्या. आणि मला असं वाटलं, आणि मिस्टर माझे म्हणत होते की आणि चार पाच घे, घरात पुरणार नाही. मला वाटलं एवढे आहेत कशाला ही होतं या सफल, तर चार प्रकार केल्यामुळं कसं एकापेक्षा छान चालते, त्यामुळे कमीच पडलं, उगाच तोंड खवळ्यासारखं झालं. तर कुकरमध्ये पहिली रेसिपी करायला टाकली. एक कणीस होतं, हळद मीठ घातलं, पाणी घातलं आणि ह्याच्या दोन चिट्ट्या करून घ्यायच्या. स्वीट कॉर्न घाज भा शिजायला आहे ना वेळ लागत नाही, पटपट शिजलं जातं. आणि मीठ आणि हळद घालून चांगलं मी म्हणजे शेकी शेकी करायचं, जे गाणं आहे ना शेकी शेकी असं गाणं गुणगुणत हे शेक करायचं. मग कुकर लगेच ठेवायचा, दोन शिट्ट्या झाल्या की ह्याचं काम तमाम होतं या. तर लगेच दुसरी रेसिपी करायला घ्यायची. तर गॅस पेटवला आहे, कडे आपलं पॅन घेतला आहे, आपलं लांबट किंवा कढईमध्ये तळलं सुरू चालतं, मॅडा आहे असा पॅन, त्यामध्ये घालायचं तेल, पूच काढलं पुढचं, आणि तेल भरपूर वाप म्हणजे भरपूर घालायला लागत असलं तर तेल जास्त ओढून घेत नाही किंवा जास्त तेलाचा वापर लागत नाही, फक्त तळण्यासाठी लागणार आहे. ही रेसिपी अगदी हटके स्टाईल आहे, कारण की ही रेसिपी तुम्हाला आवडणारच, तुम्ही तयार केलीच पाहिजे घरच्या घरी. आणि केल्यानंतर मला कमेंट करा कशा पद्धतीनं झालती. तर एक एक करून ती काटकूट केलेलं आहे ना ते घालून घ्यायचं ह्या तेलामध्ये, तेल चांगलं कडकडीत गरम होऊन द्यायचं. आणि हे सर्व कार्यक्रम आहे ना एकदम लो फ्लेमवर तळून घ्यायचं आहे बरं का. म्हणजे हे तळण्यासाठी एक पंधरा ते वीस मिनटं लागतं, कुरकुरीत होतं तळून घ्यायचं, म्हणजे गोल्डन ब्राऊन म्हणतात ना त्याच पद्धतीनं. तर ही दुसरी रेसिपी तिकडं बाजूला ठेवून दिली आहे, म्हणजे तळायला उशीर लागतो म्हणून. तर तिसरी रेसिपी आहे ती ही आपण भाजून घेणार आहोत. ही मक्के आपण जे सोलून घेतले ते स्वीट कॉर्न मुळे काय होतं एकदम चव भारी लागते, रेग्युलर कणसामुळे सुद्धा छान होतं, पण जरा चव ही स्वीट कॉर्नची छान असते. तर इकडं आपलं तळून घ्यायचं पण हळूहळू काम होतं. हे तर तेल घालून घेतलं आहे कढईमध्ये, भाजून घेणार आहोत आपण मक्या मक्के ते थोडं. तुमच्याकडे बटर असेल किंवा तूप असेल त्याचा वापर केला तरीसुद्धा चालतं हे मक्के भाजण्यासाठी. माझं बटरसुद्धा नव्हतं, तूपसुद्धा नव्हतं, त्यामुळे मी दोन चमचे तेल घातलं आहे आणि त्या तेलामध्ये घालून घ्यायचं हे मक्के मक्याचे बी असतात ते, आणि हे सुद्धा परतून घ्यायचं. आणि ते कसं असतं मक्याचं स्वीट कॉर्न असल्यामुळे कवळं असल्यामुळे लगेच भाजलं जातं आणि मऊ असतं, एकदम छान असं मऊ असतं, त्यामुळे लगेच पटपट भाजलं जातं. तेलसुद्धा घातलं आहे भाजतानाच आणि छान असं बघा भाजताय, कलरसुद्धा ब बदलला आहे भाजताना. आणि तिकडं आपलं कामसुद्धा चालू होतं तळातळी करायचं, आणि तळताना सुद्धा वाकडे तिकडे झालेत बघा <laughs> तिकडं आपलं बाकीचे बा बाजूचे कणसं.
तळल्यानंतर पण ही रेसिपी आहे ना खूप छान टेस्टी लागते बरं का. मनापासून सांगते, ही रेसिपी तुम्ही ट्राय केली पाहिजे. पण केल्यानंतर काय होईल, घरामध्ये तुम्हाला सारखं करायला लावणार. तर नंतर बघा यामध्ये का आपण जे तिसरी रेसिपी आहे त्यामध्ये मीठ घातलं आहे, हे भाजून झालं आहे बघा, कलर बदलला आहे. गॅसची फ्लेम लो करूनच ह्या सर्व कार्यक्रम चालू आहे आपला बघा. त्यामध्ये घातला आहे जेवढं आवडतं तेवढं तिखट घालायचं. लाल काश्मीरची पावडर, घरामध्ये बारकी छोटी मोठी चिल्ली पिल्ली असतील त्यांना थोडंसं लाल तिखट कमी, म्हणजे लाल तिखट न घातलेलं बाजूला काढून ठेवा आणि लाल तिखट घालायचं. ह्यामध्ये घालायचं लिंबू पिळायचा चर्र दिशेनं असा मस्त असा. आणि झालं बघा ह्यामध्ये घालायचा बारीक कट केलेला कांदा. तर तुम्ही असं जरा वेगळं काय तर करून बघा, म्हणजे छान लागते. काही वेळेला काय होतं, लाल तिखट लिंबूच घातलं जातं आणि तसंच खायला दिलं जातं. त्यामध्ये कांदा घाला, कोथिंबीर घाला आणि बघा ही रेसिपी तयार. आणि हे सर्व कार्यक्रम आहे ना मी गॅस बंद करून केला आहे, म्हणजे लाल काश्मीरची पावडर टाकली आणि नंतर गॅस बंद केला. तर कोथिंबीर, कांदा आणि कुरकुरीत असं ते कॉर्न म्हणजे कॉर्न लागतो बरं का, स्वीट कॉर्न लागतो, कांदासुद्धा कुरकुरीत लागतो. त्यावर मस्त अशी कोथिंबीर पिरली आहे, लिंबू पिळून घातला आहे. तर ही रेसिपी ऐकताना तुमच्यासुद्धा तोंडाला पाणी सुटलं असणार बरं का. तर ही बघा छान असं रसरशीत आपला स्वीट कॉर्न तयार झाला आहे, लिंबू पिळायला, लाल तिखट घातलेला, कोथिंबीरचा. तर ही रेसिपी तयार झाली आहे आणि आता बाजूला ठेवूया. आणि जी दुसरी रेसिपी होती ना त्याला जरा वरनं जरा शायनिंग म्हणजे मेकअप करायचा आहे, त्यासाठी तर बघा पहिल्यांदा घेतले फाउंडेशन म्हणजे आपलं मेयोनीज घेतलं आहे. हे आहे टमाटर सॉस आणि हे आहे आपलं लाल काश्मीरची पावडर म्हणजे सिंदूर, लिपस्टिक आणि हे आहे फाउंडेशन. सगळं आता मिक्स करायचं, गारे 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 फिरवायचं. तर हे आपण हे करणार आहोत, मेकअप करणार आहोत आपल्या जे कॉर्न तळून घेतलेत ना कणसं, त्यासाठी इथं लावून घेणार आहोत. मेयोनीज, टमाटर साट आणि लाल काश्मीरची पावडर हे बाजूला म्हणजे मिक्स करून ठेवलं आहे बाजूला. हे तळून सुद्धा झालं आहे, ह्याचा कलरसुद्धा गोल्डन ब्राऊन झाला आहे. आणि ते बाजूला काढून घ्यायचं, त्या तेलातून थोडा वेळ नितळून द्यायचं. आणि हे पाटी घ्यायची एक मोठी, त्यामध्ये लाल काश्मीरची पावडर, मीठ घालायचं. हे आहे आपली चाट मसाला आणि मीठ घालून घेतलं आहे, हळद घातली आहे आणि जादुई मसाला म्हणजे मॅगी मसाला किंवा पिरी पिरी मसाला असेल तो सुद्धा तुम्ही वापरला तरी चालतो. मी मॅगी मसाला घातला होता त्यामुळे पिरी पिरी मसाला वापरला नाही इथं. तर हे हे आहे ना उभडसहाव केलेलं पाटीतलं लय छान लागते त्याला मी म्हणजे ह्याला घालतो तेव्हा स्वीट कॉर्न ह्यामध्ये चांगलं घवळून घेतलं किंवा मिक्स करून घेतलं ना, हे असं सुद्धा खाल्लं तरी सुद्धा चालतं, खूप छान लागतं. पण आणि जरा छान आपल्याला आवड आवडतं ना, और थोडा ज्यादा और असं म्हटलं जातं ना, तसंच हे आता करून घेणार आहोत आपण. मसाला चांगला लागला आहे, मसाला लावून घेतला ह्याला. आणि चला आता ही रेसिपी झाली आहे. आता आपण करणार आहोत भुट्टा आणि हे बाजूला ठेवायचं, एक एक करून तुम्हाला दाखवत आहे. तर ही झाली आहे दुसरी, तिसरी सुद्धा झाली आहे. आपण पहिले आहे ती गॅसवर शिजत टाकली होती आपलं स्वीट कॉर्न. आणि आता चरात करायचं म्हणजे आपली महत्त्वाची किंवा फेमस असलेली ही डिश म्हणजे भुट्टा. आपल्या रस्त्यावर गाड्या गाड्यावर अगदी होलसेल दरामध्ये मिळणारी स्वीट कॉर्न तयार करत आहोत. भाजल्याला चांगला भाजून घ्यायचा इकडून तिकडून इकडून तिकडून.
आणि कसं आहे, पावसाळा असल्यामुळं ह्याचा दरसुद्धा जास्त झाला आहे बरं का. तर इथं आपलं एक गॅ गॅसवर कणीस भाजत आहे, त्यावर आपण काय करायचं, एका वाटीमध्ये घ्यायचा लाल तिखट बुकना झणझणीत असा लागण्यासाठी, त्यामध्ये घालायचं मीठ आणि गॅस बा मोठा बारीक करून हे भाजून घ्यायचं. चाट मसाला घालून घ्यायचा आणि सर्व आहे ती मसाले चांगले मिक्स करून घ्यायचं. मिक्स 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 करून घ्यायचे. म्हणजे हे आपण हे ना हे हा मेकअप आहे ना ह्याला लावून घेणार आहोत. म्हणजे आपल्या भाजलेला कणसाला हा मसाला तयार झाला आहे. लिंबूसुद्धा घेतला आहे कट करून, सगळीकडनं भाजून घ्यायचं. आणि मध्येच लाईट गेली, पण आपल्या कॅमेऱ्याला लाईट असल्यामुळं जरा असं माझं नशीब उघडलं. तर इथं बघा कणसंसुद्धा छान भाजलं आहेत आणि शिजले आहेत आणि तीसुद्धा बाजूला करून घ्यायची. आणि जे आपण डेकोरेशन करणार आहे त्या प्लेटमध्ये लागलंच घालून घेतलं, कारण की आमच्यामध्ये लई गिऱ्हाईक होती हे कणसं खाण्यासाठी. एक दिलं माझ्या नातीला. तर हे आहे आपलं, चला मेकअप करून घेऊया आपण. दुसरी रेसिपी केलती ना त्यासाठी आता जे आपण करून घेतलं होतं फाउंडेशन ते सगळं लावून घ्यायचं ह्याला. आणि ह्या रेसिपी ना खूप छान लागते. तुम्हाला दोन ते तीन वेळा म्हटलं म्हणजे किती छान झालती बघा, टेस्टी खूप छान झालती. घरामध्ये तुम्हाला सारखं सारखं करायला लावणार आणि तुम्हाला सुद्धा खाऊ वाटणार, तुमच्या फेवरेट होणार ही रेसिपी बरं का, इतकी छान झाली होती. आता छान असं करून घेतलं आहे. त्यात जे डेकोरेशन करून घेत आहे ताटामध्ये, तुमच्या आवडीनुसार तुम्ही हे डेकोरेशन करा आणि तुमच्या आवडत्या व्यक्तीला द्या. आपल्या नवऱ्याचं मन जिंकायचं असेल किंवा भांडणं झाले असतील, आपली चूक असेल तर अशा प्रकारचे पदार्थ करून द्या. तुमचा नवरा तुम्हाला संध्याकाळ संध्याकाळपर्यंत एक दोन तीन हजारची साडी अशीच गिफ्ट करून देईल. <laughs> हा चेष्टेचा विषय आहे, पण असं पदार्थ खूप आवडीनं खाल्ले जातात. तर हे आता भुट्टा तयार करून घेऊया. जे माल मसाला आपण तयार करून घेतला होता, लिंबू, लाल तिखट, चाट मसाला आणि ती लिंबू चारशेना पिळायचा त्यावर बघा आणि घासून घ्यायचं, घास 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 असं. तर बघा असं हे झाले चारीसुद्धा पदार्थ. पण ह्या चारीमधला पदार्थ तुम्हाला कोणता आवडला ते मला नक्की कमेंट करून सांगा काय. आणि आपलं sonali kitchen बघायला तुम्हाला आवडत असेल तर प्लीज प्लीज आपल्या sonali kitchenला जाता जाता सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरत जाऊ नका बरं का. आणि हे बघा भुट्टा तयार झाला आहे. गाड्यावर पण खातोच आणि घरामध्ये सुद्धा अशा प्रकारचे पदार्थ तयार करा, घरचे सुद्धा खुश, हायजीन ठिकाणी. तर ते आहे ते दुसऱ्या नंबरचा आपण पदार्थ तयार केला कणसाचा ना, तो टमाटर सॉस बरोबर खाल्ला जातो किंवा तुमच्याकडं जो दुसरा सॉस असतो शेजवान सॉस त्याच्याबरोबर खाल्लं तरी सुद्धा चालतो. तर मी एकच घास खाणार होतो, पण माझा काही मोह आवरला नाही, मी सगळं सपडासप करून घेतलं, खाल्लं, खूप छान टेस्टी झालं. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी ट्राय करा आणि केल्यानंतर मला कमेंटमध्ये सांगा. हे आहे आपला रेग्युलर जे आपण स्वीट कॉर्न फ्राय केले ते तसं ते सुद्धा छान छान झालते. चारीही सुद्धा स्वीट कॉर्नरचे पदार्थ छान झालते. तर आमची इथं जत्रा बसली होती बघा, माझी मुलगी, मुलगा, माझी नात, माझी मिस्टर, सासूबाई सगळ्यांना हे सर्व पदार्थ आवडले. माझ्या नातीला तिखट खायला घातलं, एकदम रडू लागली ती. सगळ्यांना हा पदार्थ आवडला, तुम्हाला पण नक्की आवडला असं नक्की कमेंट करा आणि असंच चॅनल बघत राहा. धन्यवाद.